नमस्कार शेतकरी बांधवांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेच्या नव्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, मोबाईल अपडेट संदर्भात महत्त्वाचं अपडेट आहे. ते अपडेट काय आहे पाहण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटा वाजवायला अपडेट घंटा वाजवायला अजिबात विसरू नका. तर शेतकरी बांधवांनो, मोबाईल अपडेट संदर्भात एक महत्त्वाचा मुद्दा जे की प्रत्येक शेतकरी बांधवांना अपडेट करण्यासाठी अडचण येते, तर तो मुद्दा काय आहे आणि याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुम्ही जर मोबाईल नंबर चेंज केला असेल आणि तुम्हाला जर काही इश्यू येत असेल, काही अपडेट्स येत असतील, मॅसेज येत असेल, ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा की सर आम्हाला असा असा मेसेज आला आहे, सक्सेस म्हणून आला आहे किंवा इतर कुठला मेसेज आला आहे, ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही जेव्हा मोबाईल नंबर चेंज करता आणि मोबाईल नंबर चेंज केल्यानंतर तुमचं जेव्हा सक्सेसफुल म्हणून मॅसेज येतो, मॅसेज आल्यानंतर तुम्ही जेव्हा परत पोर्टल लॉग इन करता त्यावेळेस तुम्हाला एक मॅसेज येतो, एक पॉपअप येतं आहे की डुप्लिकेट नंबर आढळून आला, असं एक पॉपअप येतं आहे. तर त्याचा अर्थ काय आहे ते पण आपण जाणून घेणार आहोत. तर त्या अगोदर मोबाईल नंबर चेंज कसा करायचा थोडंसं मी एका दोन शब्दात सांगतो. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला तुमचा एम के I D टाकून अर्ज लॉग इन करायचा. अर्ज लॉग इन केल्यानंतर जे आहे ते तुम्हाला एक पॉपअप दिसेल की तुम्ही मोबाईल नंबर चेंज करू शकता म्हणून असं, किंवा रजिस्टर your mobile number असं एक मॅसेज पॉपअप दिसेल. त्या पॉपअपवरती क्लिक करून तुमचा मोबाईल नवीन मोबाईल नंबर टाका. मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुम्हाला एक ओ टी पी येईल, ओ टी पी सबमिट करा. ओ टी पी सबमिट केल्यानंतर तुमचा जो मोबाईल नंबर आहे ते रजिस्टर होईल आणि महावितरणाकडून तुम्हाला एक मेसेज येईल की तुमचा मोबाईल नंबर चेंज केलेला आहे, रजिस्टर केलेला आहे आणि register mobile number is successfully म्हणून असं एक तुम्हाला मॅसेज येईल महावितरणाकडून. ठीक आहे, तर तुम्ही मोबाईल नंबर चेंज करता, तुम्हाला मेसेज पण येतो. मेसेज आल्यानंतर तर काय होतं की जेव्हा शेतकरी बांधव दुसऱ्या वेळेस लॉग इन करतो त्यावेळेस त्यांना एक पॉपअप शो होतो की डुप्लिकेट मोबाईल नंबर आढळून आला. ठीक आहे, असं त्यांना एक अपडेट शो होतं. तर शेतकरी बांधवांनो, ते एक डिफॉल्ट आहे, म्हणजेच तुम्ही अपडेट केला तरी नाही केला तरी समजा ते अपडेट राहणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही त्या ते जे पॉपअप आहे त्याच्याकडे लक्ष देऊ नका. तुम्हाला मेसेज आला की तुमचं समजून जा की तुमचा मोबाईल नंबर रजिस्टर झाला आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे मॅसेजचा अर्थ आहे की तुम्ही मोबाईल नंबर चेंज केला, मॅसेज आल्यानंतर तुमची तिथं प्रोसेस काही राहत नाही. तुम्ही त्याच्या त्या मॅसेजकडे दुर्लक्ष करा, जेणेकरून तुम्हाला की अडचण येणार नाही. ठीक आहे, जर तुम्ही त्याच्याकडे सारखं लक्ष दिलं तर ती तुम्हाला इश्यू बनून जाईल आणि ते काही समजा एक सगळ्याला डिफॉल्ट असतो, प्रत्येक जे लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्याच्या मोबाईल नंबरवरती तो पॉपअप दिसत आहे आणि रजिस्टर केला आणि नाही केला तरी तो पॉपअप जात नाही. ठीक आहे, तर हे एक महत्त्वाचं अपडेट होतं, मला वाटलं की तुमच्यापर्यंत शेअर करावं. तर शेतकरी बांधवांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला पण असा प्रॉब्लेम येत होता का ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकऱ्यासंदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.